विद्यार्थ्यांना लोकशाही देशातील निवडणूक प्रक्रियेचे धडे मिळावेत यासाठी हंजगी आश्रमशाळा येथे शालेय विद्यार्थ्यांची निवडणूक घेण्यात आली. लोकशाही देशातील निवडणूक प्रक्रिया विद्यार्थ्यांना शालेय वयातच समजावी म्हणून जिवाजीराव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा हंजगी येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. उमेदवारांचे अर्ज मागवण्यापासून ते निकाल लागेपर्यंतच्या सर्व बाबी विद्यार्थ्यांना या माध्यमातून प्रत्यक्ष अनुभव घेता आला. देशातील लोकशाही, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुकीविषयी विद्यार्थी ऐकून असले तरी त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा म्हणून शालेय मंत्रिमंडळ निवडणूक हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचे समज गैरसमज उपक्रमाच्या माध्यमातून दूर करण्यात आले. उमेदवारी अर्ज मागवणे, छाननी करणे, मतपत्रिका छापणे, गुप्त पद्धतीने मतदान करणे, शाई लावणे या सर्व प्रक्रियांमध्ये प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आनंदाने सहभागी झाले होते. इयत्ता 5वी ते 10वीच्या वर्गातील 12 विद्यार्थी या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीत उभे होते. निवडणुकीत इयत्ता 10वीतील योगिता कोळेकर हिने सर्वाधिक मते घेऊन विजयी झाली. यानंतर तोईद मणुरे, परमेश्वर वाघमोडे या दोघांनाही समान 2 नंबरची मते मिळाल्याने योगिता कोळेकर शालेय मुख्यमंत्री तर उपमुख्यमंत्री म्हणून तोईद मणुरे आणि परमेश्वर वाघमोडे यांना घोषित करण्यात आले. लक्ष्मण जाधव, श्रद्धा हडपद, आलिया मुल्ला, तस्मिया गुला, गुलफाशा मणुरे, शिवराज धनशेट्टी, त्रिमोल वंजारी, कोंतेवा वनमाने, ईश्वरी पाटील आदींना विविध खात्याचे मंत्रिपद देऊन 12 जणांची शालेय मंत्रिमंडळाचा शपथविधी कार्यक्रम पार पडला. यावेळी शाळेच्या वतीने सर्व नवनिर्वाचित शालेय मंत्रिमंडळातील निवडून आलेल्या मंत्र्यांचा गौरव करण्यात आला. शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीत उभे राहिलेले विद्यार्थी गेल्या 8 दिवसांपासून वर्गावर्गातून प्रचार करून आपण शाळेसाठी काय करू इच्छितो हे सांगत होते. निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माध्यमिकचे मुख्याध्यापक विश्वनाथ बिराजदार, मल्लय्या हिरेमठ, सिद्धाराम चौधरी, परमेश्वर पाटील, सुरेश बमगोंडा, सिद्धगोंडा बिराजदार, मल्लीनाथ होसुरे, भोजराज बनसोडे, चिदानंद हडपट, विजय कलाल यांनी परिश्रम घेतले. या निवडणुकीत इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धाराम चौधरी यांनी केले तर आभार मल्लय्या हिरेमठ यांनी मानले. शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित मंत्र्यांचे शाळेच्या वतीने यथोचित सन्मान करून गौरव करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.